नमस्कार. तर मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा छोट्या भुकेसाठी असा साधा सोपा नाश्ता केला तर मुलंसुद्धा अगदी खुश होतात. त्यामुळे आज आपण अगदी झटपट होणारा भडंग मुरमुऱ्याचा चिवडा करणार आहोत. अगदी खायला सुद्धा हा मुर मुरमुऱ्याचा चिवडा एकदम छान लागतो. तर चिवडा करण्यासाठी मी इथे पाव किलो मुरमुरे घेतलेले आहेत. ते भडंग मुरमुरे आहेत आणि ते एका परातीमध्ये टाकून घेत आहे मी. परातीमध्ये टाकून घेतल्यानंतर त्या मुरमुऱ्यांना आपल्याला घोळून घ्यायचं आहे. त्यामध्ये असलेली जी खाली बारीक कच आहे ती निघून जाते किंवा एखादा तुमच्याकडे चाळणा असेल तर त्या चाळण्याने सुद्धा तुम्ही हा हे मुरमुरे चाळून घेऊ शकता. या पद्धतीने असे मुरमुरे घोळून घ्यायचे आणि पहा खाली असे खराब थोडेसे कण राहतात ते टाकून द्यायचे. पहा दुसऱ्या भांड्यामध्ये मी चाळून घेतलेले आहेत कुरमुरे आणि आता कढई गॅसवर ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल टाकून तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये सुरुवातीला मकापोहे टाकून तळून घ्यायचे. तर मी सुरुवातीला थोडेसे मकापोहे टाकून घेतलेले आहेत. तेल चांगलं गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम मात्र कमी करायची आणि अगदी मंद आचेवर मकापोहे छान तळून घ्यायचे. तर पहा सुरुवातीचे मकापोहे मी तळून काढून घेतलेले आहेत कढईतून आणि आता पुन्हा दुसरे टाकून घेतलेले आहेत. ते सुद्धा पहा एकदम छान पटकन तळून निघत आहेत आपले. आणि तेलावरती आल्यानंतर ते लगेच काढून घ्यायचे मकापोहे या पद्धतीने. पहा काढून घेतलेले आहेत मकापोहे मी कढईतून आणि सर्व मकापोहे मी तळून घेतलेले आहेत. आणि आता कढईमध्ये मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतले होते, कच्चे शेंगदाणे, ते टाकून घेतलेले आहेत. शेंगदाणे सुद्धा आपल्याला चांगले तळून घ्यायचे आहेत, थोडासा कलर बदलेपर्यंत. गॅसची फ्लेम अधूनमधून थोडीशी फुल करायची आणि अगदी छान असे शेंगदाणे कडक होईपर्यंत तळून घ्यायचे. पहा शेंगदाण्याचा आपला कलर बदललेला आहे, शेंगदाणे सुद्धा चांगले तळून झालेले आहेत. शेंगदाणे मी आता काढून घेत आहे. या पद्धतीने तेल चांगलं निथळण्यासाठी दुसऱ्या झाऱ्यामध्ये शेंगदाणे काढून घ्यायचे आणि तेल चांगलं निथळून घ्यायचं. आणि आता तेलामध्ये खोबऱ्याच्या मी अशा उभ्या स्लाइस करून घेतल्या होत्या, त्या टाकून घेतलेल्या आहेत. म्हणजे एक वाटी खोबरं घेतलेलं आहे मी ते. आणि खोबरंसुद्धा अगदी मंद आचेवर छान कलर बदलेपर्यंत तळून घ्यायचं, म्हणजे खोबरंसुद्धा चिवड्यामध्ये अगदी छान लागतं. पहा खोबरंसुद्धा आपलं तळून झालेलं आहे, थोडासा खोबऱ्याचा कलर बदललेला आहे. खोबरंसुद्धा मी आता काढून घेतलेलं आहे कढईमधून. आणि खोबरं काढल्यानंतर कढईमध्ये अर्धी वाटी मी इथे फुटाण्याच्या डाळी टाकून घेतलेल्या आहेत, म्हणजे त्याला डाळवंसुद्धा म्हणतात. डाळींना जास्त तळण्याची सुद्धा गरज लागत नाही, कारण त्या ऑलरेडी भाजलेल्या असतात. थोड्याशा डाळी तळून घ्यायच्या आणि डाळीसुद्धा काढून घेतलेल्या आहेत मी. त्यातलं सुद्धा तेल चांगलं डाळीतलं निथळून घ्यायचं, म्हणजे आपला जे चिवडा आहे तो जास्त तेलकट होत नाही.
डाळी काढून घेतल्यानंतर मी तेल काढून घेतलेलं आहे कढईमधलं थोडंसं, म्हणजे तेल कमी केलेलं आहे. आणि त्यामध्ये मी आता कढीपत्ता टाकून घेतलेला आहे एक प्लेट भरून. कढीपत्ता धुवून चांगला सुकून घ्यायचा किंवा व सुक्या फडक्याने असा पुसून घ्यायचा, म्हणजे त्यातलं जे पाणी आहे ते निघून जातं. आणि एकदम कडक असा कढीपत्ता तळून घ्यायचा, म्हणजे आपला जो चिवडा आहे तो चिवडा नरम पडत नाही. पहा एकदम छान कडक कढीपत्ता झालेला आहे आणि कढीपत्त्यामधलं सुद्धा तेल सगळं काढून घेतलेलं आहे मी. या पद्धतीने कढीपत्ता चांगला तळून घ्यायचा.
आणि आता तेलामध्ये दहा बारा लसणाच्या पाकळ्या अशा ठेचून घेतलेल्या आहेत, ते टाकून घेतलेले आहेत. लसूण थोडासा तळल्यानंतर त्यामध्ये थोडासा हिंग टाकून घ्यायचा. लसूण तळल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची, तेल आपलं गरमच असतं. पहा लसूण आपला चांगला तळलेला आहे. गॅस मी आता बंद केलेला आहे आणि त्यामध्ये आता आपण दुसरे मसाले टाकून घ्याय घेणार आहोत. त्यामध्ये मी एक चमचा मिरची पावडर आणि दोन चमचा हळद दोन चमचे हळद टाकून घेतलेले आहे. त्यानंतर एक चमचा धने पावडर टाकून घेतलेले आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आपला चिवडा कितपत आहे त्यानुसार मीठ टाकून घ्यायचं आणि आता मिक्स करून घ्यायचं. गॅस मी ऑलरेडी बंद केलेला आहे आणि आता गरम असतानाच आपण ते मुरमुऱ्यावर टाकून घ्यायचा मसाला सगळा. हा मसाला टाकून घेतलेला आहे मी मुरमुऱ्यावरती आणि गरम असल्यामुळे सुरुवातीला झाऱ्यानेच मसाला चांगला मिक्स करून घ्यायचा मुरमुऱ्यामध्ये या पद्धतीने. आणि आता सुरुवातीला आपण जे दुसरं साहित्य तळून घेतलं होतं ते टाकून घेणार आहोत, म्हणजे मका पोहे, शेंगदाणे, खोबरं, कढीपत्ता ते सर्व आता कुरमुऱ्यामध्ये टाकून घ्यायचं. पहा या पद्धतीने मी थोडं थोडं सगळं तळून घेतलेलं आहे आणि आता ते कुरमुऱ्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि आता हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचा चिवडा. पहा एकदम छान आपला चिवडा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.